अ, भाऊ, आज विधानसभेचा अ, प्रचार या ठिकाणी थांबतोय, पाच वाजता प्रचार बंद होतोय आणि आज एक विजयी रॅली, मोठी पदयात्रा अ, जवळपास तीस हजारांच्या संख्येनं, तीस हजारापेक्षा जास्त संख्या या ठिकाणी या पदयात्रेमध्ये सहभागी होती. तर या विजयी यात्रेबद्दल आपण काय सांगाल?
निश्चितपणानं या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं, अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्या, सगळ्या थोर पुरुषांचं या ठिकाणी त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन या विजय रॅलीला सुरुवात केली आणि या शिवसृष्टी या ठिकाणी आहे ही विजय रॅलीची सांगता झाली. परवा दिवशी मतदान आहे. या मतदानाच्या निमित्ताने मी माझ्या सर्व मतदार राजाला नम्रपणे विनंती करू इच्छितो की धनुष्यबाण हे चिन्ह आहे, तीन नंबरला माझं चिन्ह आहे, त्याच्या पुढचं बटन दाबून या ठिकाणी मला विजय करावं. आणि ज्या छत्रपती शिवरायांच्या शिवसृष्टीपुढं आम्ही या ठिकाणी उभारलेलो आहे त्यांचेसुद्धा वंशज आदरणीय उदयनराजे भोसले साहेब यांनीसुद्धा मला मतदान करावं अशा पद्धतीचं सर्वांना आवाहन केलं. त्याबद्दल छत्रपतीच्या गादीचं या ठिकाणी मी मुजरा करून या ठिकाणी आदर करतो. आणि मला एक अभिमान वाटला की मी लहानपणापासून एक शिवभक्त या भावनेतून काम करत असताना आज छत्रपतींच्या घराण्याचा सुद्धा मला आशीर्वाद मिळाला. त्याबद्दल मी उदयनराजे साहेबांना धन्यवाद देतो.
मुस्लिम मुस्लिम बांधवांनी.